KumbhRashi2026. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल जी 2026मध्ये सगळ्यात मोठा बदल अनुभवणार आहे, ती म्हणजे कुंभ राशी. या राशींसाठी 15 नोव्हेंबर ते 2025पासून 15 फेब्रुवारी 2026पर्यंतचा काळ म्हणजे भाग्याचा महास्फोटक काळ आहे. या काळात काही गोष्टी तुमचं जीवन पूर्णपणे बदलून टाकतील. ज्या गोष्टींची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होता त्या अचानक घडताना दिसतील. हा काळ तुम्हाला स्वतःची ओळख नव्याने करून देणारा आहे आणि स्वामींच्या कृपेने तुम्ही जे अशक्य समजत होतात ते शक्य होईल. कुंभ राशींच्या जातकांनो, गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही अनेक मानसिक चढ उतार अनुभवले असतील. काहींसाठी तो काळ थोडा थकणारा होता, तर काहींनी खूप मोठ्या जबाबदाऱ्या उचलल्या. पण आता 15 नोव्हेंबरपासून ग्रहांची स्थिती वेगाने बदलणार आहे. शनिदेव तुमच्या राशीवर विशेष दृष्टिक्षेप ठेवतील आणि गुरुग्रह आर्थिक व मानसिक प्रगतीला साथ देतील. या काळात तुमचं मन जसं स्थिर होत जाईल तसं निर्णय घेण्याचं सामर्थ्य वाढेल. तुम्हाला आयुष्यातील अडथळे लहान वाटू लागतील. स्वामी समर्थ यांच्या कृपेमुळे तुमच्यात एक अद्भुत आत्मविश्वास निर्माण होईल, जो तुम्हाला पुढच्या यशासाठी तयार करेल. 15 नोव्हेंबरनंतर तुमच्या राशीचा प्रवास एका नवीन टप्प्यात प्रवेश करेल. व्यवसाय, नोकरी आणि आर्थिक स्थिती या तिन्ही क्षेत्रात तेज वाढेल. जे लोक काही काळापासून संघर्ष करत आहेत त्यांना अनपेक्षित संधी मिळेल. खास करून सरकारी नोकरी, बँकिंग, शिक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील लोकांसाठी ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. या काळात केलेले प्रयत्न हे दुप्पट फळ देतील. परंतु लक्षात ठेवा, प्रत्येक यशासोबत जबाबदारीही येते. स्वामी समर्थ सांगतात, कष्ट करणाऱ्याचा पराभव होत नाही. म्हणून हे 3 महिने सतत प्रयत्न करत राहा, कारण या प्रयत्नांचे परिणाम आयुष्यभर तुमच्या लक्षात राहतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. 15 डिसेंबर ते 15 फेब्रुवारी हा काळ विशेष महत्त्वाचा ठरेल. या काळात ग्रहांचे संयोग असे असतील की तुमच्या राशीला मिळणारे लाभ दुप्पट होतील. अडलेल्या योजना सुरू होतील, जुन्या देणी परत मिळतील आणि काहींना नव्या गुंतवणुकीची संधी मिळेल. व्यापारी लोकांसाठी हा काळ नवीन ग्राहक आणि वाढत्या मागणीचा आहे. पण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, समृद्धीमध्येही संयम ठेवला पाहिजे. त्यामुळे लालसा किंवा गर्व टाळा. मिळणाऱ्या यशाला नम्रतेने स्वीकारा, कारण हीच नम्रता तुम्हाला आणखी उंच शिखरावर नेईल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनाबाबत बोलायचं झालं तर हा काळ काहींना गोड आणि काहींना थोडा विचार करायला लावणारा ठरेल.
जे लोक एकटे आहेत त्यांना अनपेक्षित एखादी व्यक्ती भेटू शकते, जिच्याशी भावनिक बंध तयार होईल. विवाहित व्यक्तींनी मात्र संवादाला महत्त्व द्या, कारण लहान गैरसमज मोठे होऊ शकतात. स्वामींच्या नावाने दिवसाची सुरुवात केली तर मतभेद दूर होतील. मन शांत ठेवलं तर नातेसंबंध अधिक घट्ट होतील. लक्षात ठेवा, 2026चा हा प्रारंभ तुमच्या प्रेमजीवनालाही नवी दिशा देऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर कुंभ राशींच्या जातकांसाठी या काळात स्वतःची काळजी घ्यायला हवी. ग्रहांची हालचाल सकारात्मक असली तरी कामाचा आणि मानसिक ताण वाढू शकतो. सकाळी लवकर उठून थोडं ध्यान आणि प्रार्थना केल्यास मन स्थिर राहील. स्वामी समर्थांचं नाव मनात ठेवून दिवसाची सुरुवात केलीत तर नकारात्मक विचार दूर जातील. हे 90 दिवस तुमच्यासाठी शरीर आणि मन दोन्हीला नव्या ऊर्जेने परिपूर्ण करणारे ठरतील. एकंदर पाहिलं तर हा काळ तुम्हाला नव्या जीवनशैलीकडे घेऊन जाणार आहे, जिथे शांती, समृद्धी आणि आत्मविश्वास हे तीनही तुमच्या सोबत असतील. जर तुम्हाला यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. कुंभ राशीच्या जातकांनो, 2026च्या सुरुवातीला तुमचं आयुष्य जणू नवं पान उघडेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आतापर्यंत संघर्ष करत होता त्या आता तुमच्याच हाताने पूर्ण होतील. हळूहळू नशीब तुमच्या बाजूने फिरायला लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण अंधार कधीच कायम ठेवत नाही. स्वामी समर्थांच्या कृपेमुळे तुम्हाला आशेचा किरण दिसायला सुरुवात होईल. हा तो काळ आहे जिथं प्रयत्न, श्रद्धा आणि संयम या तीनही गोष्टी एकत्र काम करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पुढे जाणून घेणार आहोत कोणत्या तारखेला मिळेल तुम्हाला मोठं यश. 15 डिसेंबरनंतर गुरु आणि मंगळ ग्रहाची संयुक्त दृष्टी तुमच्या राशींवर पडते. या ग्रहयोगामुळे तुमचं भाग्य झपाट्याने बदलणार आहे. जे लोक व्यवसायात आहेत त्यांना नवी दिशा सापडेल, तर नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची संधी मिळू शकते. काहींना परदेशात जाण्याची संधी मिळेल आणि जे विद्यार्थी अभ्यासात मेहनत घेत आहेत त्यांना उत्कृष्ट यश मिळेल. पण लक्षात ठेवा, यश तेव्हाच टिकतं जेव्हा मन नम्र असतं. स्वामी समर्थ सांगतात, तुम्ही मिळवलेलं फक्त तुमचं नाही तर ते देवाचं देणं आहे. थांबू नका, कारण पुढच्या पॅरेग्राफमध्ये जाणून घेणार आहोत पैशांचा महाविस्फोट कधी होईल. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी हा काळ म्हणजे कुंभ राशींसाठी सुवर्णयुग ठरेल. आर्थिकदृष्ट्या मोठा बदल होणार आहे. काहींना अपेक्षित आर्थिक लाभ, गुंतवणुकीतून नफा किंवा पूर्वी अडकलेले पैसे परत मिळतील. घरात नवीन वस्तू, वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग दिसतात. तुमच्या राशींवर लक्ष्मी देवीची कृपा प्रकट होईल. पण हाच काळ जबाबदारीचा आहे. जास्त खर्च, दिखावा किंवा भावनिक निर्णय टाळा. पैसा साठवा, कारण येणारे दिवस मोठ्या योजनांसाठी सोनेरी ठरणार आहेत. आता पुढे जाणून घ्या या काळात कोणत्या गोष्टींनी तुमचं भाग्य बदलणार आहे ते.
जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पुढे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ 3 वेळा टाईप करा, भाग्यवान ठराल. कुंभ राशींच्या लोकांसाठी या काळात आध्यात्मिक उन्नतीचीही खूप मोठी असेल. स्वामी समर्थ यांच्या नावाचा जप, दररोज पवित्र ग्रंथाचं वाचन किंवा सकाळी सूर्यनमस्कार या साध्या गोष्टी तुमच्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार घडवतील. तुमच्या मनात आधी असलेला गोंधळ कमी होईल आणि आंतरिक शक्ती वाढेल. मन जसं शांत होईल तसं तुम्हाला योग्य निर्णय घेणं अधिक सोपं जाईल. स्वामींचा आशीर्वाद हे तुमच्या प्रत्येक पावलांवर मार्गदर्शन करेल. पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत कोणत्या दिवशी येईल भाग्याचा मोठा दरवाजा. 2026च्या पहिल्या महिन्यात तुमच्या राशींच्या पंचमहाभूतांमध्ये संतुलन निर्माण होईल. म्हणजेच तुम्ही ज्या क्षेत्रात मेहनत करत आहात तिथे स्थिरता येईल. काहींना नवा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा होईल, तर काहींना कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, तर काहींना आयुष्यातला जोडीदार नव्याने सापडेल. हा काळ नात्यांमधील गैरसमज दूर करणारा आहे. बोलण्यात गोडवा ठेवा, कारण शब्द हाच तुमचा सर्वात मोठं शस्त्र आहे. पुढे जाणून घेऊ कोणत्या दिवशी होणार नशिबाचा महाविस्फोट. 15 फेब्रुवारी 2026च्या आसपास तुमचं नशीब एका नव्या वळणावर येईल. हाच तो क्षण आहे ज्यासाठी तुम्ही इतका काळ प्रयत्न करत होता. या काळात केलेली कोणतीही कृती, व्यवसायातील गुंतवणूक, नवा निर्णय किंवा प्रवास फायद्याचा ठरेल. कुंभ राशींवर गुरुग्रहाची पूर्ण दृष्टी राहणार असल्याने तुमचा आत्मविश्वासाचा स्तर अतिशय उच्च असेल. हेच ते 90 दिवस आहेत जे तुमच्या जीवनाची दिशा बदलतील. स्वामी समर्थ यांच्या कृपेने तुमचं आयुष्य उजळून निघेल. थांबू नका. पुढे आहे सर्वात खास भाग, जिथे आपण जाणून घेऊ 2026मध्ये कोणते गुप्त बदल तुमचं नशीब उमटवतील. कुंभ राशींच्या लोकांनो, आता सुरू होत आहे तुमचं नवयुग. 15 नोव्हेंबरपासून 15 फेब्रुवारीपर्यंतचा काळ तुमच्या आयुष्यात अपूर्व ऊर्जा घेऊन येईल. जे काम अनेक दिवस थांबले होते ती कामं आता एकामागोमाग एक पूर्ण होताना दिसतील. जीवनात जिथे तुम्हाला संघर्ष वाटत होता तिथे गुरूंचा कृपादृष्टीचा वर्षाव आता होणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येक संकट म्हणजे नव्या सुरुवातीची खूण असते. तसंच तुमचंही जीवन आता संकटातून यशाकडे वळणार आहे. व्यवसाय, करिअर आणि पैशांबाबत ग्रह तुमच्या बाजूने फिरताना दिसतात. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि नवा निर्णय घेण्याची. काही जणांसाठी ही वेळ असेल मोठ्या गुंतवणुकीची, तर काहींसाठी असेल जीवनात नवीन वळण घेण्याची संधी. स्वामींचा आशीर्वाद असेल तर अशक्यही शक्य होतं हे लक्षात ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून होय स्वामी माझा तुमच्यावरती विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा. या काळात तुम्हाला अनेक लोक भेटतील, काही मदत करणारे, काही परख करणारे. सावध राहा, पण आत्मविश्वास गमावू नका. एक गोष्ट नक्की, या काळात तुमचा प्रभाव वाढणार आहे. सगळीकडे तुमच्या नावाची चर्चा होईल. आणि हो, ही फक्त सुरुवात आहे, मोठा बदल अजून बाकी आहे. शांत बसा, कारण पुढचा काळ अधिक चमत्कार आहे. चला पुढे पाहूया काय घडणार आहे या बदलांच्या काळात. 15 डिसेंबरपासून सुरू होणारा हा काळ तुमच्यासाठी आर्थिक वाढीचा शिखरबिंदू असेल. ज्यांनी मेहनतीवर विश्वास ठेवला आहे त्यांना आता फळ मिळणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, कर्म करा, फळ आपोआप येईल. तसंच तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नाला आता यशाचं गोड फळ मिळेल. नोकरीत बढती, व्यवसायात नफा आणि थकलेली स्वप्न पुन्हा उभारी घेतील. जीवनात नवा आत्मविश्वास दिसेल आणि तुमच्या भोवतीचा नकारात्मकतेचा वारा संपेल. ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली होती तेच आता तुमचं कौतुक करतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या काळात अभिमान नको, कारण यश रोखतो. नम्रतेने आणि भक्तीनेच पुढे चला. स्वामींचं नाम घ्या, कारण त्यांचं नाम म्हणजे शक्ती. जीवनात जिथे अंधार वाटतोय तिथे प्रकाश लपलेला आहे. 15 डिसेंबरनंतर तुम्हाला तो प्रकाश दिसू लागेल. पैसा, काम आणि प्रतिष्ठा तीनही गोष्टी तुमच्या बाजूने वळतील. हे सर्व स्वामींच्या कृपेने शक्य आहे. म्हणून प्रत्येक दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थ म्हणत करा. हे नाव तुमचं जीवन नशीब बदलवेल. अजून पुढे जाण्यापूर्वी लक्ष द्या, कारण पुढचा काळ प्रेम, संबंध आणि आत्मविश्वासात मोठा बदल घेऊन येतोय. कुंभ राशीच्या लोकांनो, 2026मध्ये प्रेम आणि नात्यांचा अध्याय खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ज्यांच्या नात्यात गैरसमज होते त्यांच्यात आता संवाद पुन्हा सुरू होईल. नवीन नात्यांची शक्यता निर्माण होईल आणि एक विश्वास पुन्हा जन्म घेईल. स्वामी समर्थ म्हणतात, जे मनापासून प्रेम करतात त्यांचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणून जर कुणावर मनापासून प्रेम करत असाल तर घाबरू नका. विश्वास ठेवा, योग्य व्यक्ती तुमच्याकडे येईल. ज्याचं प्रेम आधी तुटलं होतं त्यांच्या आयुष्यात पुनर्मिलनाची शक्यता आहे. हा काळ भावनिक उन्नतीचा आहे. मन शांत ठेवा आणि जुन्या गोष्टी विसरा, कारण नव्या सुरुवातीसाठी जुनं माफ करणं गरजेचं असतं. या काळात स्वप्न आणि वास्तव दोन्ही एकत्र येतील. मनातली रिक्तता भरून निघेल आणि तुमच्या आयुष्यात एक खास व्यक्ती येईल जी तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला शिकवेल. हे सर्व घडणार आहे 2026च्या जानेवारी महिन्यात. म्हणून थांबा, आपण विश्वास ठेवा. स्वामींची कृपा आहे आणि ती कधीच फेल जात नाही. आता तुमचं करिअर आणि आरोग्याचा प्रवास. जानेवारी ते फेब्रुवारी या काळात तुमच्या करिअरमध्ये मोठं वळण येणार आहे. ज्यांनी नोकरीत मेहनत घेतली आहे त्यांना आता बक्षीस मिळेल. ज्यांना बदल हवा होता त्यांच्यासाठी नवीन संधी उघडतील. स्वामी समर्थ म्हणतात, ज्यांची वेळ येते त्याला कोणीही थांबवू शकत नाही. आता ती वेळ तुमची आहे. तुमचं नाव, तुमचं काम आणि तुमचा आत्मविश्वास आता वाढणार आहे. शत्रूंचा पराभव होईल आणि तुमचं भाग्य उंचावडेल. अचानक मिळणाऱ्या संधी तुमचं आयुष्य बदलवतील, पण त्या संधीसाठी सज्ज राहणं गरजेचं आहे. स्वतःवर शंका घेऊ नका, कारण नियतीने आता तुमच्यासाठी दरवाजे उघडले आहेत. आरोग्याच्या दृष्टीने जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात थोडी काळजी घ्या. मानसिक थकवा येऊ शकतो, पण स्वामींचं नाम घेत राहिलात तर काहीही होणार नाही. सकाळी आणि संध्याकाळी नामस्मरण करा, तेच तुमचं आध्यात्मिक संरक्षण कवच आहे.
ज्यांनी श्रद्धा ठेवली त्यांना त्यांना फळ नक्की मिळतं. आता फेब्रुवारीकडे वाटचाल करताना नवा अध्याय सुरू होणार आहे. पुढे पाहूया तो बदल कसा तुमचं नशीब बदलवेल. फेब्रुवारी महिन्याची पहिली तारीख आणि नियती तुमच्या दारावर ठोका मारते. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ चमत्कार घडवणारा ठरणार आहे. ज्यांची इच्छा अनेक वर्षांपासून अपूर्ण होती ती इच्छा पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल. स्वामी समर्थ म्हणतात, ज्यांचं कर्म शुद्ध त्यांचं फळ दिव्य असतं. तुमचं प्रामाणिकपणाचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तेच आता तुमच्याकडून सल्ला मागतील. तुमच्या आयुष्यात अचानक भाग्यवृद्धीचे दरवाजे उघडतील. नवीन जबाबदाऱ्या, नवीन काम आणि नवीन दिशा मिळेल. हे सर्व स्वामींच्या कृपेने होतंय, कारण त्यांची योजना नेहमी विलक्षण असते. ज्यांना वाटत होतं की आता सर्व संपलं आहे ते आता बघतील. सुरुवात खरं तर आत्ता झाली आहे. कधीच हार मानू नका, कारण ज्या क्षणी तुम्ही हार मानता त्या क्षणी स्वामी तुमचं यश देण्यासाठी उभे असतात, हे लक्षात ठेवा. या काळात अविश्वसनीय गोष्टी शक्य होतील, म्हणून मन उघडं ठेवा आणि संधीचं स्वागत करा. ही वेळ आहे तुमच्या आयुष्यातील मोठ्या परिवर्तनाची. तुमच्या आयुष्याचं नशिबाचं पान उलटणार आहे. हा बदल रोखू शकत नाही कोणी, कारण तो स्वामीच्या नियोजनाचा एक भाग आहे. पुढे पाहूया हा चमत्कार आर्थिक आणि सामाजिक जीवनात कसा उमटतो ते. तुम्हाला हे पुढे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पुढे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. आता खरी सुरुवात होते ती एका नव्या प्रवासाची, आर्थिक स्वातंत्र्याकडे नेणारी. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात ग्रह तुमच्या आर्थिक घरात सकारात्मक हालचाल दाखवतात. अडकलेले पैसे परत मिळतील, जुन्या गुंतवणुकीचं फळ मिळेल आणि नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. स्वामी समर्थ म्हणतात, ज्यांचं मन स्थिर त्याचं धन स्थिर. म्हणून मनात असलेली चिंता सोडा आणि शांतपणे कामावर लक्ष द्या. हा काळ तुमचं आर्थिक सामर्थ्य वाढवणारा ठरेल. काही जणांना घर, वाहन किंवा मालमत्तेशी संबंधित मोठा निर्णय घ्यावा लागेल. तो निर्णय सकारात्मक असेल. फक्त धैर्याने आणि शांतपणे घ्या. अचानक मिळालेल्या संधीवर उडी मारू नका. विचार करा, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, विचार करा आणि मग चालू लागा. आणि जिथे विवेक आहे तिथेच यश कायम टिकतं. या काळात तुम्हाला मिळणारा पैसा फक्त पैसा नाही, तर तो स्वामींचा प्रसाद आहे, ज्याचा नेहमी योग्य उपयोग करा. इतरांना नेहमी मदत करा, दानधर्म करा आणि नावामागचं पुण्य वाढवा, कारण 2026च्या शेवटी तोच पुण्य तुमच्या पुढच्या यशाचा पाया ठरेल. या काळात आरोग्य आणि मनशांती कशी राखावी? कुंभ राशीच्या लोकांनो, 2026मध्ये तुमचं आरोग्यही नव्या उंचीवर पोहोचेल. शरीरात नवसंजीवनाचा अनुभव येईल. जे आजार पूर्वी सतावत होते ते हळूहळू आता नाहीसे होतील. स्वामी समर्थ म्हणतात, मन शुद्ध असेल तर शरीर स्वस्थ राहते. म्हणून मानसिक शांतता राखणं हेच तुमचं औषध आहे. सकाळी सूर्यनमस्कार, नामस्मरण आणि हलका व्यायाम या तिन्ही गोष्टी जीवनाचा भाग करा.
या काळात तुमची ऊर्जा खूप वाढेल, पण तिचा योग्य उपयोग दिशेने करा. अतिकाम, अतिताण आणि अति अपेक्षा टाळा, कारण जेव्हा मन थकलेलं असतं तेव्हा ग्रहही शांत होतात. आरोग्याच्या दृष्टीने फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात काही लहान त्रास होऊ शकतात. डोकेदुखी, थकवा किंवा अनिद्रा, पण हे तात्पुरतं आहे. फक्त विश्रांती घ्या. तुमचं मन आणि शरीर दोन्ही नव्या चैतन्याने फुलेल. ही वेळ आहे स्वतःसाठी वेळ काढण्याची, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घ्याल तेव्हाच तुम्हाला जग जिंकता येईल. तुमच्या सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात काय मोठं घडणार आहे? कुंभ राशीच्या लोकांनो, समाजात तुमचं नाव आता आदराने घेतलं जाईल. तुमचं व्यक्तिमत्व लोकांना प्रेरणा देईल. स्वामी समर्थ सांगतात, सत्कर्म करणाऱ्याला समाज स्वतः सलाम करतो. आता तोच काळ तुमच्यासाठी सुरू झालाय. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, शिक्षण, व्यवसाय, कला किंवा अध्यात्म, तुमच्या कामामुळे लोक तुम्हाला ओळखतील. तुमचं बोलणं, विचार आणि आचरण यांना लोक अनुसरतील. ही वेळ आहे समाजासाठी काहीतरी देण्याची. ज्यांना मदतीची गरज आहे त्यांचा हात धरायला शिका, कारण देणाऱ्याला स्वामींचं प्रेम दुप्पट मिळतं. कौटुंबिक स्तरावरही सौहार्द निर्माण होईल. घरात आनंद वाढेल आणि जुने वाद मिटतील. पालकांचा आशीर्वाद आणि स्वामींचं नाम दोन्हीही तुमचं रक्षण करतील. आणि जेव्हा घरात शांती असते तेव्हा बाहेर यश आपोआप येतं. तुमचं भाग्य अंतिम पातळीवर कसं फुलणार आहे? 2026च्या शेवटच्या टप्प्यात कुंभ राशीचा काळ स्वप्नपूर्तीचा ठरेल. ज्याचा तुम्ही कधी फक्त स्वप्न पाहिलं होतं ते वास्तवात उतरेल. स्वामी समर्थ म्हणतात, ज्यांचं मन स्वच्छ त्यांचं भाग्यसुद्धा तेजस्वी असतं. आणि तुमचं मन आता शुद्ध झालं आहे, म्हणूनच नशीब तुमच्याकडे धाव घेतंय. प्रत्येक महिन्यात नवा दरवाजा उघडेल. कामात नवं यश, नात्यात नवा आनंद आणि मनात नवी उमेद येईल. ही वेळ आहे स्वामींचा आभार मानण्याची. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये स्वामींचे आभार माना. ज्या गोष्टी तुम्हाला कधी दूर वाटल्या त्या आता हाताच्या अंतरावर येतील. तुमचं आयुष्य पुन्हा नव्यानं लिहिलं जात आहे आणि त्या लेखणीवर स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद आहे. त्यांच्या कृपेने तुमचा प्रत्येक दिवस या प्रकाशाने उजळेल. फक्त विश्वास ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण करणे अजिबात सोडू नका. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात एक मोठा परिवर्तन बिंदू दिसून येईल. ग्रह तुमच्या बाजूने शक्तिशाली रूपात दिसतील आणि तुमचं भाग्य नव्या दिशेने उघडेल. स्वामी समर्थ म्हणतात, काळ बदलतो पण स्वामींची कृपा कधीच कमी होत नाही. हा काळ सुद्धा तसाच आहे, अनपेक्षित आनंदाने भरलेला. अचानक नवीन कामाची ऑफर, नवीन ठिकाणाची संधी किंवा परदेशाशी संबंधित बातमी येऊ शकते.
ज्यांनी मेहनत घेतली आहे त्यांचं भविष्य आता तेजस्वी होणार आहे. पण लक्षात ठेवा, प्रत्येक मोठ्या बदलामागे थोडी परीक्षा ही दडलेली असते. मन डळमळू देऊ नका, कारण स्वामींचा हात आता तुमच्या डोक्यावर आहे. संकट आली तरी ती तुम्हाला मजबूत बनवतील आणि ज्या क्षणी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला त्या क्षणी जग तुमचं ऐकतं. या महिन्याच्या शेवटच्या काही दिवसात मोठं काहीतरी घडेल. हे घडणं हे योगायोग नाही, तर ते स्वामींचं नियोजन आहे. म्हणून स्वतःला तयार ठेवा आणि जेव्हा आनंदाचे दरवाजे उघडतील तेव्हा धन्य म्हणा त्या शक्तीला जी हे सर्व चालवते. हा बदल कसा तुमचं भविष्य लिहून देतो. मार्चच्या पहिल्या आठवड्यात तुमचं जीवन एकदम नव्या पानावर उघडेल. कुंभ राशींच्या लोकांनो, तुम्ही आता मागे वळून पाहू नका, कारण जो प्रवास सुरू होतोय तो तुमच्या आयुष्याचा सुवर्णकाळ आहे. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेवा, कारण चमत्कार फक्त श्रद्धेनेच घडतात. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. ती श्रद्धा तुमच्यात आता जागी झाली आहे. या काळात तुम्हाला जाणवेल की जे कधी शक्य वाटत नव्हतं ते आता सहज होतंय. घर, संपत्ती, प्रतिष्ठा, करिअर सगळं एका नव्या उंचीवर जाईल. हा काळ आहे स्वप्नपूर्तीचा, पण त्याचबरोबर कृतज्ञतेचा सुद्धा. ज्यांनी तुमच्या प्रवासात साथ दिली त्यांना विसरू नका, कारण यशाचं खरं सौंदर्य नम्रतेतच आहे. आणि ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांनाही माफ करा, कारण जिथे क्षमा आहे तिथे स्वामींची कृपा ही दुप्पट होते. या महिन्यात तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की तुमच्या जीवनात झालेला प्रत्येक विलंब हा योग्य वेळेची तयारी होती. आता वेळ आली आहे फळ मिळवण्याची, म्हणून आनंदाने हसा, कारण तुमचा काळ आला आहे. या आनंदाच्या काळात आध्यात्मिक ऊर्जा कशी वाढते? 2026च्या मध्यापासून कुंभ राशींचे लोक एक नवा प्रकाश अनुभवतील. हा प्रकाश फक्त बाहेर नाही तर अंतर्मनाला जागर असेल. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा आत्मा शांत होतो तेव्हा विश्व बोलतं. तुमचं मन आता त्याच संवादासाठी तयार होतंय. ही वेळ आहे आध्यात्मिक उन्नतीची. नामस्मरण, ध्यान आणि दानधर्म या तिन्ही गोष्टी तुमच्या जीवनात जादू घडवतील. प्रत्येक सकाळी स्वामींचं नाम घ्या आणि दिवस कसा बदलतो ते पहा. तुमच्या कामात वेग येईल आणि तुमचं विचार विश्व विस्तारेल. लोक तुमच्याकडे सल्ला मागतील आणि तुम्ही प्रेरणास्थान व्हाल. हा काळ आहे लोकांना प्रेरणा देण्याचा आणि प्रेम वाटण्याचा. स्वामी समर्थ यांची ऊर्जा तुमच्या वाणीमध्ये, तुमच्या कृतीत दिसेल. असं वाटेल की तुमचं जीवन आता फक्त तुमचं राहिलं नाही, तर ते एक दैवी ध्येय बनलं आहे. ही ऊर्जा जपून ठेवा, कारण हाच तुमच्या यशाचा पाया आहे. आता वर्षाच्या अखेरीस काय होतं ते सगळं जे सगळं उलटवून टाकतं.
ते आपण पुढे जाणून घेऊ. हा काळ कुंभ राशींसाठी अंतिम विजयाचा असेल. ज्या गोष्टींची तुम्ही वाट पाहत होता त्या आता एकामागोमाग एक पूर्ण होताना दिसतील. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने संयम राखला त्यांच्याकडे यश धावतं. आता ते यश तुमच्याकडे येते, वेगाने, निश्चयाने आणि गौरवाने. तुमचं नाव मोठ्या मंचावर झळकेल. ज्यांनी तुमची टिंगल केले होतं तेच आता तुमचं उदाहरण देतील. हा काळ आहे कर्माचा फळ देणारा. ज्यांनी चांगलं केलं त्यांना चांगलं परत येईल. पण विसरू नका, हा काळ नम्र राहण्याचा आहे. कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, अहंकार हा पतनाचा आरंभ आहे. तुमचं यश टिकवायचं असेल तर श्रद्धा आणि नम्रता कायम ठेवा. जीवनात आनंद येईल, पण तो वाटल्याने वाढतो हे लक्षात ठेवा. दान करा, प्रेरणा द्या आणि लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणा, कारण हेच आहे खरं आध्यात्मिक यश. डिसेंबर 2026 आणि कुंभ राशीचा अध्याय पूर्णत्वाला पोहोचतो. ही वेळ आहे देवदत्त बदलाची. ज्यांनी 2025मध्ये संघर्ष पाहिला त्यांना आता 2026मध्ये चमत्कार दिसेल. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने संकटातही नाम घेतलं त्यांचं रक्षण मी स्वतः करतो. तुम्ही जे नाम घेतलं म्हणूनच आज जग तुमच्या यशाचं साक्षीदार आहे. जीवनात आनंद, प्रेम, पैसा, आरोग्य सगळं एकत्र दिसेल. ही वेळ आहे आभार मानण्याची, कारण स्वामींचा आशीर्वाद, त्यांचा वर्षाव तुमच्यावर होणार आहे. तुमचं मन आता संतुलित आहे आणि आत्मा समाधानी आहे. हा समाधानच तुमचं खरं धन आहे. 2026 संपता संपता तुम्हाला जाणवेल की तुमचं जीवन पूर्ण वर्तुळ पूर्ण करून पुन्हा नव्या सुरुवातीकडे जात आहे. हेच आहे नियतीचं सौंदर्य आणि त्या सौंदर्यात मूळ म्हणजे श्रद्धा आणि स्वामींचं नाम. स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या प्रिय भाविकांनो, लक्षात ठेवा, 2026 हे वर्ष फक्त नशिबाचं नाही तर श्रद्धेचा विजय घेऊन आलं आहे. ज्यांनी मनात श्रद्धा ठेवली, स्वामींवरती विश्वास ठेवला त्यांना चमत्कार नक्कीच दिसतील. ज्यांनी मेहनत केली त्यांना फळ मिळेल, ज्यांनी माफ केलं त्यांना शांती मिळेल आणि ज्यांनी प्रेम दिलं त्यांना स्वामी स्वतः भेटतील. तुमचं जीवन आता प्रकाशाकडे चाललं आहे. त्या प्रकाशाचं नाव आहे श्री स्वामी समर्थ. म्हणून दररोज नाम घ्या, आनंद पसरवा आणि स्वतःवर विश्वास. तुम्हाला ही भविष्यवाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, श्री स्वामी समर्थ असा कमेंट करायला विसरू नका. हा या व्हिडिओचा आशीर्वाद ठरेल. लक्षात ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि स्वामींचं नाम घेत राहा. कारण स्वामी समर्थ म्हणतात, जो माझं नाम घेतो त्याचं कल्याण निश्चित आहे. आपण पुन्हा भेटू नववर्ष, नवभविष्य आणि नवा प्रकाश घेऊन. तोपर्यंत एकच मंत्र लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.